एस टीमध्ये चढण्यासाठी शॉर्टकट पडला महागात, थेट खिडकीची चौकट आली हातात अन भलतंच घडलं. खिडकीतून चढून एस टीची सीट पकडायला गेला तरुण अन खिडकीच घेऊन धाडकन पडला. गावागावातील प्रवासासाठी एस टी महामंडळाची बससेवा महत्त्वाची भूमिका बजावते. गावातील वाहतूक ही एस टीवर अवलंबून आहे. अनेक शालेय व कॉलेजचे विद्यार्थी एस टी बसमधून रोजचा प्रवास करतात. त्यामुळे नेहमी एस टी बस तुडुंब भरलेल्या असतात. त्यात महिलांना अर्धे तिकीट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील बस प्रवास करतो. या गर्दीमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड असते. मात्र जागेसाठी शॉर्टकट वापरणे एका तरुणाला महागात पडले आहे. सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बसस्थानकावर एक बस आल्यानंतर त्यामागे प्रवाशांची झुंबड उडालेली असते. उभे राहून देखील अनेक प्रवासी प्रवास करतात. उभे राहायला लागू नये म्हणून एका व्यक्तीने अनोखा जुगाड केला आहे. सोशल मीडियावर बीडमधील त्या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ बीडमधील पाटोदा बसस्थानकातील आहे. यामध्ये जागा मिळवण्यासाठी वापरलेला शॉर्टकट महागात पडला आहे. खिडकीतून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या या विद्यार्थ्याने खिडकीची चौकटच घेऊन जमिनीवर पडला आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे. एक्स या सोशल मीडियावर आर जे हैरतंगेज या अकाउंटवर सदर व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या बीडमधील व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक तरुण विद्यार्थी बसमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे. बस प्रवाशांनी खचाखच भरलेली दिसून येत आहे. त्यामुळे हा विद्यार्थी दारातून नाही तर चक्क खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहे. सीट पकडण्याच्या नादात हा तरुण खिडकीतून बॅग सीटवर ठेवतो, खिडकीतूनच बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र यावेळी तो तरुण खिडकीच्या चौकटीसह जमिनीवर कोसळतो. बस स्थानकावर असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीने हे सर्व कॅमेऱ्यात कैद केले आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Patoda, Beed.